बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर सटाणा रस्त्यावरील धूर धुराळा मुक्त व खड्डे मुक्त रस्ता दोन दिवसात दुरुस्त न झाल्यास पिंपळनेरला स्टँड परिसरात रास्ता रोको व गाव बंदचा इशारा तसेच मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला आहे. पिंपळनेर येथील सटाणा रस्त्यावर गेल्या तीन चार वर्षापासून अतिशय धूर व धुराळा तसेच खड्ड्यांमुळे जीवघेणा रस्ता तयार झाल्यामुळे जनतेचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच धुळीचे ॲलर्जी, सर्दी, खोकला, हृदयावर आघात करणारे आजार पसरले आहेत. त्यासाठी आरपीआयचे प्रदेश आदिवासी आघाडीचे अध्यक्ष संदीप देवरे यांनी पिंपळनेर चौफुलीवर महामार्गावरच बेमुदत अमरण उपोषण सुरू केले आहे. आज पिंपळनेर शहरातील संतप्त महिला व नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहून संदीप देवरे यांना जाहीर पाठिंबा दिला व बुधवारपर्यंत रस्त्याच्या कामाला सुरुवात न झाल्यास पिंपळनेर बंद व रास्ता रोकोचा व लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार करण्याचा इशारा महिलांनी दिला आहे. तसेच येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचाही इशारा दिला. त्यानंतर या संतप्त महिला मोर्चा काढून थेट तहसील कार्यालयावर पोहोचल्या व तहसीलदारांनाही निवेदन देऊन रस्त्याचे काम त्वरित करा, अन्यथा रास्ता रोको व गाव बंद करणार असल्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला. तहसीलदार यांनी या महिलांना उत्तर देताना काही ठिकाणी कार्यालयीन बाब व न्यायालयीन बाब अडचणीची ठरत असल्यामुळे मी तुमच्या निवेदन व मागणी वरिष्ठ कार्यालयापर्यंत पोहोचून शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. आता बुधवारपर्यंत रस्ता न झाल्यास पिंपळनेर बंद व रास्ता रोको होणार हे मात्र नक्की.
हे आम्हाला ह्या वेळेस असं जर नाही झालं तर आम्ही मतदान राज्यसभेचा लोकसभेचा याच्यावर बहिष्कार टाकणार आहे आणि घरोघर जाऊन प्रत्येक महिलेला सुद्धा सांगणार का कोणीही मतदान करायचं नाही असं. कारण सर्व घरांमध्ये एक सुद्धा असं पेशंट, एक सुद्धा असं माणूस नाही का तो आजारी नाही. प्रत्येक घरामध्ये आजारी पेशंट आहे. इतके दिवस झाले काय करतात ते. आज बिचारे संदीप भाऊ आमच्यासाठी बसलेले उपोषणाला, त्यांचा आम्हाला सर्व महिलांना महिलांचा पाठिंबा आहे त्यांचा त्यांच्यासाठी. आणि लवकरात लवकर रस्त्यांची कामं झाली पाहिजे हे आमच्या महिलांकडनं. हे नाही झालं तर बुधवारी आमचं परत इथे उपोषणाला बसणार आहे आम्ही सर्व महिला, रस्ता रोको आंदोलन करणार आहे. तरी सगळ्यांचं सर्वांनी याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर रस्त्याचे कामं चालू. धूळ खूप आहे. माझ्या मिस्टरांना तर खूप इतका खोकल्याचा त्रास चालू झालेला आहे. दुकानात इतकी धूळ येते की आम्ही ना आम्ही प्रूफ सुद्धा करू शकतो की धुळीमुळे खोकल्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आम्ही सर्टिफिकेट सुद्धा देऊ शकतो शासनाला. त्यांनी लवकरात लवकर रस्ता आम्हाला डांबरीकरण करून द्यावं. त्यांनी नाही केलं तर आम्ही उपोषणाला बसणार किंवा रस्ता आंदोलन करणार आहे आम्ही बुधवारी सकाळी.
याच्या पुढं तीव्र आंदोलन.
आणि दुकानं एकत्रच आहे. आम्हाला धुळीचा इतका त्रास होतो. आमचे लहान लहान मुलं आहेत घरामध्ये. आमच्या घरामध्येच आम्ही माझ्या सासूबाईंना एक महिन्यापर्यंत आम्ही घरात ऑक्सिजन दिलेला आहे. आम्हाला या धुळीचा इतका त्रास आहे. खोकला आणि सर्दीचं रूपांतर डायरेक्ट दम्यामध्ये झालं तर आम्ही काय करायचं? खोकला हा तीन तीन चार चार महिन्यापर्यंत जात नाही. आमचे लहान लहान मुलं आहे घरामध्ये. आम्हाला लवकरात लवकर रस्त्याची कामं करून पाहिजे, नाहीतर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
आणि पिंपळनेरच्या याच रस्त्यावर, याच उपोषणा स्थळावर रास्ता रोको करण्याचं आम्ही आज घोषित करीत आहोत. बरोबर आहे. आणि एकदा उपोषणाला हे उपोषणास्थळी तर इथं रास्ता रोकोला बसले. मागे बी तीन तास चार तास रास्ता रोको झालेला होता. संपूर्ण पिंपळनेरवासियांनी याला याच्यात सहभाग घेतलेला होता, पण तरी काही ना काही मार्गाने हा प्रश्न अजून सुटून नाही राहिला. तर सर्वांना एकच विनंती आहे, आहे तो रस्ता डांबरीकरण करून मिळावा, याच्यासाठी प्रशासनावर जेवढा दबाव वाढवता येईल तेवढ्या सर्वांनी याच्यासाठी सहकार्य करायचे आहे. आणि जर प्रशासनाची संदीप भाऊची आणि या रस्त्याबद्दलची दखल जर घेतली नाही, पिंपळनेरच्या याच उपोषण स्थळाच्या बाजूला सर्व रास्ता रोको करण्यात येईल आणि त्याच्यात गावातील सर्व महिला वर्ग आणि पुरुष मंडळी सर्वजण सहभागी होतील, अशी मी सर्वांना विनंती करतो. हा प्रश्न एकटा दुपट्याचा नाही, हा प्रश्न सर्वांच्या आरोग्याशी आहे. तरी सर्वांनी याला सहकार्य करावे एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.
संदीप बाबू आगे बढ़ो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. हम तुम्हारे साथ हैं. पिंपळनेर सटाणा रोड झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सटाणा रोड धुळीमुक्त, सटाणा रोड धुळीमुक्त.
पिंपळनेर सटाणा रोड धुळीमुक्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पिंपळनेर सटाणा रोड धुळीमुक्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पिंपळनेर सटाणा रोड धुळीमुक्त झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
पहिले ना हे लिहिलं आणि जा क्लोजअप लिहिलं.
पिंपळनेर सटाणा रोड धूळमुक्त. पिंपळनेर सटाणा रोड धूळमुक्त.
ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढतं. आमचं दुकान आणि घर एकत्र असल्यामुळे इतका त्रास होतो सर, तर कृपया करून तुम्ही याच्याकडे लक्ष द्या.
पिंपळनेर सटाणा रोड धूळमुक्त. थांबा थांबा, दोन मिनिटं जरा बोलू देतात, ताई बोलतायत.
आणि जर हे नाही झालं तर आम्ही मतदानावर सर्व महिला बहिष्कार टाकणार आणि ते महिला जरी जातील मतदान तर आम्ही घरोघर जाऊन सांगणार का मतदान करायचं
बोलल्यानंतर कोणी बोलू नका प्लीज.
मतदान करायचं नाही.
नाही. तर तुम्ही याच्यावर जातीने लक्ष द्यावं आणि आमचा रोड झालाच पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
तसं नाही का साहेब, आता दोन दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे, त्याची कोणी काळजी घेत नाही, कोणी आले नाही, साहेब आले नाही, कोणीच आले नाही. मग असं कसं चालेल का बाबा? बघायला पाहिजे ना काहीतरी, त्याचा तुमची मांडणी मांडायला पाहिजे ना.
तुम्ही तुम्ही त्या माणसाची तर काळजी घ्यायला पाहिजे, त्यांनी काय बसेल आहे उपोषणला तर.
नाही तर आम्ही बुधवारी रस्ता रोको आंदोलन करणार.
सर एक मिनिट इकडे पहा. आणि मागे का सर असं. थांबा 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 थांबा.
बावन्न जी हा जो हायवे आहे हा अं, सटाणा ते अं, प्रकाशा पिंपळनेर, ह्या ज्या पिंपळनेरचा स्टँडपासून तर त्या जेटी पॉईंटपर्यंत जो रस्ता अं, सध्या स्थगित झालेला आहे किंवा त्याचं काम अडकलेलं आहे किंवा थांबलेलं आहे, त्याच्या पाठीमागे खूप साई अं, काही कारणं आहेत आणि त्याच्यात अं, काही लिटिगेशन्स पण चालू आहेत, हायकोर्टात चालू आहेत, सुप्रीम कोर्टात चालू आहेत, काही सिव्हिल कोर्टात चालू आहेत.
जेटी पॉईंट पर्यंत.
तर यामुळे ते अं, पुढं ते सरक सरकता येत नाही. परंतु तरी पण आपण दोन तीन मिटिंगा घेतल्या, सर्व संबंधित जे दोन्ही पार्टी असतील त्यांच्या सर्वांच्या मिटिंगा घेतल्या, तीनदा मिटिंग झाल्यात. प्रांत साहेब पण आले होते, कलेक्टर साहेबांनी एकदा मान्य जिल्हाधिकारी कार्यालयात मिटिंग घेतली होती. तर मार्ग काढण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मार्ग निश्चित निघेल हे मी तुम्हाला आश्वासन देतो.
सर, पण राजकारण वगैरे आम्हाला नाही घेणं, आम्हाला फक्त डांबरीकरण झाला तरी सुद्धा चालेल, तरी सुद्धा आम्ही.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.